वाहन चालकांची नेत्र तपासणी, चष्म्यांचेही वाटप. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत उपप्रादेशिक परिवहन विभागामार्फत विविध उपक्रम. बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन विभागामार्फत संपूर्ण महिनाभर रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत विविध जनजागृतीपर उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हाभर विविध ठिकाणी शिबिरे आयोजित करून वाहन चालकांची नेत्र तपासणी करण्यात येत आहे आणि नेत्रदोष आढळणाऱ्या चालकांना औषध व मोफत चष्म्यांचे वाटप देखील करण्यात येत आहे.
आपले लग्न केलं सगळं ठीक आहे. 1, 2, 3.
नमस्कार. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणातर्फे दिनांक 15 जानेवारी 2024 ते दिनांक 14 फेब्रुवारी 2024 या दरम्यान रस्ता सुरक्षा विषयक विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. यात जनजागृतीवर विशेष भर आहे. त्यामध्ये ज्या बैलगाड्या आहेत त्यांना रिफ्लेक्टर लावणे, मॉर्निंग वॉकला जे पादचारी जातात त्यांना रिफ्लेक्टिव्ह बँडचे वाटप करणे, त्याचबरोबर मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. नेत्र तपासणीमध्ये जवळपास जिल्ह्याभरातील जे चालक आहेत त्यांचे जवळपास 3000 चालकांची नेत्र तपासणी मोफत करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये ज्यांना नेत्रदोष आढळेल त्यांना मोफत चष्म्यांचे वाटप देखील करण्यात येणार आहे.